तुम्ही विचारांशी प्रतारणा नाही केली, आम्हीही तुमचाच विचार जपतो. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी काय सांगितलं जनता दलाच्या कार्यकर्त्यांना?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सांगायला नको की श्रीपदरावांनी आणि त्यानंतर स्वातीताई, श्रीपदरावांनी आयुष्यभर सर्वसामान्य माणसासाठी काम केलं, गरिबासाठी काम केलं, टपरीवाल्यासाठी काम केलं, रिक्षावाल्यासाठी काम केलं, हातगाडीवाल्यासाठी काम केलं, शेतकऱ्यासाठी काम केलं, शेतमजुरासाठी काम केलं. हे काम करत असताना त्यांचा पक्ष हा जनता दल आणि त्यांचा विचार समाजवादी विचार, डावा विचार. या देशामध्ये जगामध्ये दोन विचार आहेत, एक डावा आणि उजवा. पण डाव्यांचा विचार काय, तर गरिबांसाठी श्रीमंतांशी संघर्ष करणे, गरिबाला श्रीमंतांशी आणि राज्यकर्त्यांशी संघर्ष करून न्याय मिळवून देणे. भारतीय जनता पार्टी वेगळं काय करते? माननीय मोदीजींनी देशाचा पंतप्रधान झाल्यानंतर अकरा कोटी लोकांना गॅस कनेक्शन मिळवून दिली, फुकट मिळवून दिली की ज्यांच्या घरी गॅस पण नव्हता. सात कोटी लोकांच्या घरी टॉयलेट नव्हता, संडास नव्हता. सात कोटी लोकांच्या घरी मोफत टॉयलेट दिला. दोन कोटी लोकांच्या घरी स्वातंत्र्याला इतके वर्ष झाली तरी वीज नव्हती, थेट पाईप पाईपलाईनने पाणी नव्हतं, म्हणजे नळाचं पाणी नव्हतं. मोठी यादी करते माझ्या आधी धनंजय वाडकरांनी यादी सांगितली. मग हा जो गरीब कल्याण नावाचा उपक्रम गेल्या अकरा वर्ष टिकला, त्यांनी त्यांच्या कार्यकालाचे भाग पाडले. त्यातला चौदा ते एकोणीस तरी केवळ ह्या उपक्रमात गरीब माणसाला न्याय मिळाला, गरीब माणूस मध्यमवर्गीय झाला, मध्यमवर्गीय माणूस श्रीमंत झाला. दोन हजार चौदाला ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीने मोदीजींना पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित केले, तर गोव्याला राष्ट्रीय बैठक होती, त्या घोषित केलं की आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार माननीय मोदीजी. त्यावेळेला मला आठवतं की मुंबईत आम्ही पंधरा वीस जणांना ते घेऊन एक बैठक त्यांनी केली. त्यात ते म्हणाले की आपल्याला सरकार आल्यानंतर ज्याच्याकडे सायकल पण नाही त्याला सायकल देता आली पाहिजे, ज्याच्याकडे सायकल आहे त्याला टू व्हीलर देता आली पाहिजे, ज्याच्याकडे टू व्हीलर आहे त्याला फोर व्हीलर देता आली पाहिजे. म्हणजे काय, तर या देशातली गरिबी टप्प्याटप्प्याने संपवत संपवत सर्वसामान्य माणूस सुखी कसा होईल, सर्वसामान्य माणूस आनंदी कसा होईल, सर्वसामान्य माणूस सुरक्षित कसा होईल, असा आपल्याला प्रयत्न करायचा. आणि मला असं वाटतं की ते त्याने केलं, म्हणूनच ते चौदा ते एकोणीस सरकार चालवू शकले. एकोणीसला तुम्ही त्यांना पुन्हा मतं दिली आणि सारखी मतं वाढली. चौदाला त्यांना आपण दोनशे ब्याऐंशी खासदार दिले, एकोणीसला आपण त्यांना तीनशे तीन खासदार दिले, एकोणीसला मतं मिळाली अठरा कोटी. आता जागा कमी आल्या तरी सुद्धा चोवीसला मतं मिळाली बावीस कोटी. हे जे बावीस कोटी लोक आहेत त्यांना हे पटलं की हा माणूसच सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडू शकेल, हा माणूसच गरीब कल्याण करू शकेल, म्हणून तर तिसऱ्यांदा पंतप्रधान केलं. आणि त्यामुळे समाजवाद आणि एकात्म मानववाद, भारतीय जनता पार्टीने काय म्हटलं? आम्ही समाजवाद म्हटलो, आम्ही म्हटलं एकात्म मानववाद. एकात्म मानववाद काय? तर रांगेतल्या शेवटच्या माणसाला जेवण मिळालं पाहिजे. समाजवाद, साम्यवाद, सोशलिझम, कम्युनिझम ह्याच्यापेक्षा वेगळं काय सांगतो? आणि हे आम्ही सांगतो नाही, आम्ही जगतो, आम्ही व्यवहारात जगतो. सगळ्या जातीचे लोक यांच्या पक्षात आहे की नाही? अरे कोविंद नावाचे दलित राष्ट्रपती याच पक्षाने केले. द्रौपदी मुर्मू नावाच्या आदिवासी राष्ट्रपती ह्याच पक्षाने केले. या पक्षाने कधीही धर्म मानला नाही, जात मानली नाही, धर्म मानला तो मानव धर्म मानला, हेच समाजात सांगतो. आणि त्यामुळे वारंवार वारंवार श्रीपतरावांशी सुद्धा माझी चर्चा व्हायची. आश्चर्य म्हणजे ती एकटे प्रवास करायचे, बरोबर सहाय्यक नसायचा, माझ्याबरोबर कोणीतरी पी असायचा. मी माझ्या अभय म्हणताना म्हणत होतो, रे श्रीपतरावांची बॅग घे. आणि मग गाडीमध्ये आम्ही गप्पा मारलो की तुम्ही समाजवाद समाजवाद म्हणजे काय आहे, साम्यवाद साम्यवाद म्हणजे काय आहे, आम्ही हिंदू विचार म्हणजे काय हे समजून घ्या. श्रीपतरावांच्या जिवंतपणे एखाद्या वेळेस त्यांना मी म्हणतो ते पटलं असेल, पण कधी कधी व्यवहार फार विचित्र असतो, त्यामुळे व्यवहार म्हणून त्यांना जमलं नसेल. स्वातीताई सुद्धा फार विचाराने कन्व्हिन्स होत, विचार कळला, मी जो म्हणतोय तो विचार कळला, सोप्या शब्दात म्हटलं कळला म्हणून आले असेल असं नाही, व्यवहार पण आले असेल किंवा माझे कार्यकर्ते त्यांची कामं कशी होणार, त्यांचा विकास कसा होणार, त्यांच्या गावाचा विकास कसा होणार, रस्ते कसे होणार, पाणी कसे मिळणार, असा व्यवहारिक विचार केला असेल. पण त्याच्या कार्यकर्त्यांना आपण खूप विचाराशी प्रतारणा केली असं वाटण्याचं कारण नाही. तर तुम्ही जो विचार मांडता गरिबाच्या सुखाचा, तोच आम्ही मांडतोय आणि तोच विचार आपण पुढे घेऊन जाऊ. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेल्या जनता दलाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी कुठेही मनामध्ये न्यूनगंड असण्याचं कारण आहे आम्ही ना जनता पार्टीचा विचार सोडला काही सोडला नाही, उलट तुमच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग समाजवाद आणि कम्युनिझम आम्ही म्हणतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.